वैवाहिक आयुष्यावर प्रकाश टाकणारी ही 9 मराठी पुस्तके नक्की वाचा. विवाह म्हणजे केवळ सामाजिक करार नाही, तर दोन व्यक्तींच्या मनांचा, विचारांचा आणि भावनांचा संगम असतो. हे नातं टिकवण्यासाठी प्रेम, समजूतदारपणा, संवाद आणि सहनशीलता यांचा समतोल राखावा लागतो. परंतु अनेकदा विवाहामध्ये मतभेद, गैरसमज, अपेक्षा भंग, तणाव आणि मनस्ताप येतो. अशावेळी योग्य मार्गदर्शन मिळाले तर नात्यात सुधारणा होऊ शकते. मानसशास्त्र आणि वैवाहिक जीवनावर अनेक लेखकांनी अभ्यासपूर्ण लिखाण केले आहे. अशा मराठी पुस्तकांच्या माध्यमातून वैवाहिक आयुष्य समजून घेता येऊ शकते आणि अधिक समाधानी, सुखकर जीवन जगता येऊ शकते. या लेखात अशाच 9 महत्त्वाच्या मराठी पुस्तकांची माहिती दिली आहे, जी प्रत्येक विवाहित आणि विवाहाकडे पाहणाऱ्या व्यक्तीने वाचली पाहिजेत. नंबर 1, माझे नवरे माझ्या बायका, जयवंत दळवी. हे पुस्तक लग्नानंतरच्या नातेसंबंधांबद्दल एक वेगळा दृष्टिकोन देते. जयवंत दळवी यांनी पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या मानसिकतेचे आणि त्यांच्या विवाहानंतरच्या भावनिक गुंतागुंतीचे सुंदर चित्रण केले आहे. पुस्तकातून शिकण्यासारखे: विवाहामधील परस्पर समजूतदारपणाचे महत्त्व, नातेसंबंधांमधील गुंतागुंत आणि त्यावरील उपाय, वैवाहिक आणि भावनिक संघर्ष कसे हाताळावेत. हे पुस्तक वैवाहिक आयुष्याकडे हलक्या फुलक्या शैलीत पाहण्यास मदत करते. नंबर 2, सुखी वैवाहिक जीवनाचे रहस्य, संजय देशपांडे. हे पुस्तक वैवाहिक जीवन सुखकर करण्यासाठी मूलभूत तत्त्वे समजावते. संजय देशपांडे यांनी विवाहानंतरच्या मानसिकतेवर प्रकाश टाकणारा संवाद, अपेक्षा, परस्पर आदर आणि प्रेम याचे महत्त्व स्पष्ट केले आहे. महत्त्वाचे मुद्दे: जोडीदाराशी संवाद कसा साधावा? विवाहातील गैरसमज दूर करण्यासाठी काय करावे? सहजीवन अधिक आनंदी आणि समाधानकारक कसे बनवावे? हे पुस्तक नवविवाहितांसाठी तसेच विवाहात समस्या जाणवणाऱ्या जोडप्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नंबर 3, स्त्री पुरुष समजून घेण्याची मानसशास्त्रीय किल्ली, डॉक्टर नरेंद्र जाधव. पुरुष आणि स्त्रिया मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या वेगळे असतात. त्यांचे विचार, भावना आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया वेगवेगळी असते. डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी या पुस्तकात स्त्री पुरुष मानसिकतेतील मूलभूत फरक आणि त्यांचा वैवाहिक जीवनावर होणारा प्रभाव यावर प्रकाश टाकलाय. हे पुस्तक कशासाठी उपयुक्त आहे? जोडीदाराला समजून घेण्याची क्षमता वाढवण्यासाठी, संवादातील चुका ओळखण्यासाठी, नात्यात समतोल साधण्यासाठी. हे पुस्तक विवाहात परस्पर समजूतदारपणा वाढवण्यासाठी मदत करते. नंबर 4, बायकांसाठी नवरे आणि नवऱ्यांसाठी बायका, वपू काळे. वपू काळे यांच्या लेखनशैलीत जीवनाकडे पाहण्याचा एक हलका, सहज आणि हृदय दृष्टिकोन असतो. या पुस्तकात त्यांनी नवरा बायकोच्या नात्यातील छोटे छोटे प्रसंग, संवाद आणि विचारसरणी यांचे मार्मिक चित्रण केले आहे. या पुस्तकातील शिकण्यासारखे: विवाहात संवादाचे महत्त्व, छोट्या छोट्या गोष्टी नात्यावर कसा परिणाम करतात, परस्पर आदर आणि प्रेमाचा नात्यात कसा उपयोग करता येतो.
हे पुस्तक वाचताना आपल्याला आपलेच आयुष्य प्रतिबिंबित झाल्यासारखे वाटते आणि वाचकाला हसू येते, विचारही सुचतो. नंबर 5, संवाद, सुखी नातेसंबंधांचा पाया, डॉक्टर स्वाती देशमुख. हे पुस्तक खास करून वैवाहिक जीवनातील संवादावर भर देणारे आहे. अनेकदा नात्यातील समस्या संवादाच्या कमतरतेमुळे निर्माण होतात. योग्य शब्द, भावनिक समतोल आणि समजूतदारपणा ठेवल्यास नात्यातील कटुता कमी होऊ शकते. या पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे: संवादातून विश्वास कसा निर्माण करावा, गैरसमज टाळण्याचे उपाय, नकारात्मक संवादाचा नात्यावर होणारा परिणाम. हे पुस्तक वाचून जोडपे एकमेकांशी अधिक खुलेपणाने संवाद साधू शकतात. नंबर 6, मनाचे दरवाजे उघडा, सुरेश भट. हे पुस्तक मानसिक आरोग्य आणि नातेसंबंध यावर आधारित आहे. विवाहात फक्त प्रेम असून चालत नाही, तर मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक विचारसरणी हवी असते. सुरेश भट यांनी मानसशास्त्राच्या मदतीने नात्यातील समस्या सोडवण्याचे उपाय दिले आहेत. पुस्तकातून शिकण्यासारखे: मानसिक आरोग्य आणि वैवाहिक जीवन यांचे परस्पर संबंध, सकारात्मक विचारसरणी कशी अंगीकारावी, तणाव आणि तणावजन्य संवाद टाळण्यासाठी काय करावे. हे पुस्तक मानसिक शांतता आणि नात्यात स्थैर्य आणण्यासाठी मदत करते. नंबर 7, जोडीदाराशी सुसंवाद साधण्याचे तंत्र, प्राध्यापक संदीप कुलकर्णी. विवाहात अनेकदा भांडणे आणि मतभेद होतात. यामागे संवादातील त्रुटी असतात. संवाद हा विश्वास आणि समजुतीचा पूल आहे. हे पुस्तक काय शिकवते? संवादातील चुका टाळण्याचे तंत्र, जोडीदाराच्या भावना आणि विचार समजून घेण्याचे मार्ग, वैवाहिक नात्यात संवादाच्या महत्त्वाची जाणीव. हे पुस्तक वैवाहिक जीवन अधिक परिपूर्ण करण्यासाठी उपयोगी आहे. नंबर 8, नाती समजून घेण्याची कला, डॉक्टर मिलिंद जोशी. नात्यांमध्ये भावनिक गुंतागुंत असते. विवाहात ती अधिक गहिरी होत जाते. या पुस्तकात भावनिक समतोल साधण्यासाठी आणि जोडप्यांनी एकमेकांना समजून घेण्यासाठी उपयुक्त टिप्स दिल्या आहेत. महत्त्वाचे मुद्दे: नात्यात विश्वास आणि प्रेम कसे वाढवावे, भावनिक समतोल साधण्यासाठी मानसशास्त्रीय दृष्टिकोन, नात्यात स्थिरता आणि आनंद निर्माण करण्याचे मार्ग. हे पुस्तक जोडप्यांना नाते अधिक सुदृढ करण्यासाठी मदत करते. नंबर 9, सुखी संसाराचे रहस्य, विनायक गोखले. सुखी वैवाहिक जीवनासाठी काही विशिष्ट तत्त्वे पाळली पाहिजेत. लेखकाने या पुस्तकात अशाच काही मूलभूत गोष्टींचा अभ्यासपूर्वक उहापोह केला आहे. हे पुस्तक कशासाठी उपयुक्त आहे? सुखी संसारासाठी महत्त्वाच्या गोष्टींची माहिती, विवाहातील प्रेम, विश्वास आणि जबाबदाऱ्या, वैवाहिक आयुष्य अधिक आनंदी बनवण्याचे तंत्र. हे पुस्तक विवाहित आणि विवाहेच्छुक दोघांसाठीही उपयुक्त आहे. ही 9 पुस्तके वैवाहिक आयुष्य समृद्ध करण्यासाठी मार्गदर्शन ठरू शकतात. लग्न टिकवायचे असेल तर समजूतदारपणा, संवाद आणि सहनशीलता महत्त्वाची ठरते. या पुस्तकांमधून वैवाहिक नातेसंबंध समजून घेण्यास मदत होईल आणि आपल्या वैवाहिक आयुष्याला अधिक समृद्ध आणि समाधानकारक बनवता येईल. ही पुस्तके एकदा तरी वाचावी आणि त्यातील शिकवण आपल्या आयुष्यात अंमलात आणावी.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.